माझा नवरा आहे ना बेडरूम मध्ये झोपला होता.
हा.
हा, आणि मी बाथरूम मध्ये गाणे गात होती, ते घाबरले ना.
असं?
त्यांना वाटलं ही घरात नाही, मग गाण्याचा आवाज कुठून येतोय तुला आहे ना. अरे तुझ्यामुळे आहे ना माझ्या नवऱ्याने मारलं मला. तेरी चाहते तो फिजा में बहेगी, जिंदा रहेगी हो के सदा. काय झालंय मला? अय बाबड्या, अरे काय नाद लावलाय मला तू?
काय नंदिन ताई?
तुझ्यामुळे मला गाणे सवय लागली.
प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला पाखरा. घासा बसला बरं का जरशी, पण गाणं कस काय?
तू ना, तुला असं वाटत नाही का तू लय त्रास देतोय मला? अरे मला नाद लागलाय गाण्याचे, मी सहज चालले होते आणि गाणे गात होती, मलाच कळना कसं तोंडातून निघत होतं ऑटोमॅटिक.
असं ना?
अरे बाबड्या, तू अख्ख्या गावाला नादी लावलाय, अख्खं गाव गाणं गातय तुझ्या नादी लागून बघ. अरे सगळे चेडे झाले.
मग?
मी पण आता चालले होते गाता गाता, त्या दिवशी तर बघितलं सरपंच गात होते.
मग आपण माणसं तसे आहेत.
हा ते आहे.
हा, मग?
पण कसं आहे ते बरं नाही वाटत नाही, अशी एखादी बाई गाणे गात चालली रस्त्याने, चांगलं वाटतं का ते?
चांगलं वाटतं, त्याला काय टाइमपास बेस्ट.
हे हे सगळं तुझ्यामुळे झालं माहिती का?
हो द्या, माझ्यामुळे जरी झालं तरी नंदिनी ताई, मग गाणं तसे आहेत
माणूस तो चांगला आहे, बरं आहे ते. तुला एक सांगते, माझा नवरा आहे ना बेडरूम मध्ये झोपला होता.
हा.
हा, आणि मी बाथरूम मध्ये गाणे गात होती, ते घाबरले ना.
असं?
त्यांना वाटलं ही घरात नाही, मग गाण्याचा आवाज कुठून येतोय तुला आहे ना. अरे तुझ्यामुळे आहे ना माझ्या नवऱ्याने मारलं मला. तू ना गात नको जावा माझ्यासमोर आल्यावर सांगून ठेवते. माझं तर जाऊ दे, अख्खं गावच झालंय तसं.
जिथं दिसय तिथं रांगड, आंधळ म्हणतय फुटलं तांबड. दोन्ही त्या हातानं चापसून हातानं उरफाट घालून आंगड, तरी उरफाट घालून आंगड, तरी लगड मारताय उडून तंगड, तरी लगड मारताय उडून तंगड.
हाय का, तुला सांगितलं ना गाणे गाऊ नको.
तुम्हाला यायला लागलं ना आता लगेच गायला, ऐक नाही?
हा.
मग कसं भारी गाणं होतं.
पण अरे सवय चांगली नाही ना. अरे लोकांना उद्योग असते, ते दिवसभर गाणे गात फिरू राहिले, गावातले सगळे येडे झाले तुझ्या नादात.
चालूच राहत टाइमपास.
आणि तू इकडे कुठं आला?
मी चाललो होतो असंच, पण तुम्हाला बघितलं का लगेच मला गाणं आठवलं.
तू निघ, निघ.
लगेच जातो.
परत जर गायला माझ्यासमोर दाखवतो तुला.
तंगड उरफट घातलंय अंगड, काय होतं ते? भारी होता.
मेरे दिखता है यारा मैं क्या करूं, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं ओ.
काय उषाबाई?
अरे बाबराव.
तेरे को किधर से दिखता है? रब दिखता है बोलती है.
त्यात नाही दिसत.
मग मेरे को लगा मेरे को बोल रही क्या नू? हाँ?
अरे देवा, काही गाणे म्हणाव नाही का आम्ही? हा, आणि बाबड्या.
हा, बोल ना.
सारं गाव तू हुरवून टाकलं फार.
आणि मग उषाबाई, आपल्याला नादच तसा आहे.
खेटून नका बसू जरा तिकडे.
तू तिकडे तिकडे कुठे चाललीस?
तिकडे
हा बाय, तिकडे तिकडे कुठं?
नका, तिकडे सरक.
अरे थांब ना जरा.
अरे तू साईडला येड करून सोडले गावात बाबड्या.
आपला आवाज कसा आहे?
हा, लय मंजूळ.
हा मग.
लय मंजूळ. आणि तुझा पार ते सगळे लोक येड करून सोडले तू गावातले.
कवा?
आणि कुणी उठलं का गाणं म्हणतं, कुणी उठलं का गाणं म्हणतं. तू काय काय केलं रे लोक?
हा.
मग.
तुला आहे की नाही? तुला येतंय का नाही?
दात बीत घासले का नाही तू?
तुझ्या पाहायला किती पिवळे जरा देत आईला मारा हो. आपली तुझी बाई जोडी एकच नंबर आहे की नाही?
चल.
होय.
हा, बोल.
उषाबाई.
हा.
तुम्ही साडीलाच पोपटावणी घातली.
हात नको लावू माझ्या साडीला, बाई तिकडे.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलल्याला आता बी मानलं. शेजारची ही काळी मैना लागली डुलायला, जवा लागली डुलायला, जवा नवीन पोपट हा ओ लागला मिठू मिठू बोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
अरे बाप रे, काय मंजूळ आवाज आहे रे बाबड्या तो, हा?
काय डान्स!
अय्यो, येतो का डान्स?
उषाबाई.
एकदम झकास येतो.
गॅदरिंगला होते का मागच्या वेळेस?
होते ना मग.
आहे ना?
हा.
हा हा डान्स भारी होता बरं का तुपला.
तुझा आवाज मला लय मंजूळ होता.
इकडे उषाबाई.
मला लय आवडलं होतं आवाज बाबड्या.
मी काय म्हणतो तुला?
हा.
हे बघ, तुझ्या घटस्फोट झालेला आहे हो हा?
तू कोण म्हणलं मागं घटस्फोट झाला?
आणि मग मला कळालं नाही का मागच?
उडत उडत.
आणि मग काय शेजारी कशाला आहे?
हा, बोल.
हे बघ, तुझ्या घटस्फोट झालेला आहे हो.
हा.
मग हे काय अजून लग्न नाही झालेलं हो?
अरे बापरे, खरंच हा?
करते का मग आपलं सगळं लग्न? आयो, लय भारी वाटलं हा, करते का?
बरं वाटलं. पण तुला आवडत आहे का?
हा.
आणि तू कसं हे कपडे घातले तर मला नाही ना आवडत तू.
आपण दोघ आहे ना गाणे म्हणू.
गाणे
आपण भरपूर इन्कम करू आपण. हा, तयार.
हा वय.
हा.
देते का लोक आपल्याला पैसे मग?
आणि किती पैसे देतील?
हा का?
हा.
चालेल ना मग.
मग करशील ना लग्न?
होईन तयार तुझ्या संग.
लिखने वाले ने लिख डाल. हा?
तू गाणे म्हणायचे आणि मी पैसे गोळा करीन.
हा. बर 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 बर.
मला काय ठेवा, एवढे काय गाणे भारी भारी नाही येत भाऊ.
के आजा तेरी.
याद आई, ओ बालम हर जाई, के आजा तेरी याद आई, के आजा तेरी याद आई. चाल.
यायचं का मग?
हा.
ते मोबाईल देशील ना मला मग तू हा?
दे ना यार, तू म्हणशील ते तुझ्यासाठी काही पण.
बक्का.
हा, आणि मग चल.
हो.
बोल ना.
ऐका ना, ही टाटली ना संग घेतली?
हा, घेतली.
मंदिर पण इथंच आहे.
हे काय समोरच आहे.
हा, आणि पण लोक आपल्याला पैसे टाकते का दक्षिणा?
अरे, आपल्या गावातले लोक लय चांगले आहेत.
हा वय?
हा, लय पैसे वायले वायदी टाकी देत, मरणाचे पैसे टाकी देत.
अय्यो, टाकले तर मग मज्जाच होईल आपली.
100, 150, 200, हा.
मज्जाच होईल मग पैसे टाकले.
पैसे बिशे आले का आपण फक्त आईश करायची हो.
ऐश करायची.
हा, काम धंदे काय नाही करायचे.
काही नाही करणार बाबा.
हा.
आपल्याच्याने काही होत नाही काम धंदा. तुम्ही भारी भारी असे सनाट गाणे गा.
हा, यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से.
दिल दीवाना बिन सजना. हे बाबा रे बाबा, मंदिरला जाते मी आणि हे काय म्हणते? आणि माझ्या बापाने बघितलं ना, मग गेली मी, जमिनीतच गाडेल मला. त्या बाबड्यामुळे बिघडले मी. काय करू बाबा?
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, के मंजिल आएगी नजर साथ चलने से. यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, के मंजिल आएगी नजर साथ चल. ओ विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. झाले का?
आले, 100 रुपये आले हो तुम्ही.
अरे बाबड्या, सर्व गावाला तू बिघडवलं, मला पण बिघडवलं. माझ्या बापाने बघितलं ना असं गाणं म्हणताना.
बाबा.
जाऊ दे, तुमच्या सोबत राहील ना मी बिघडूनच जाईल, मीच जाते.
महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, तू है तो दुनिया कितनी हसीं है, जो तू नहीं तो कुछ भी नहीं है.
विठ्ठल माझा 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 माझा.
ओ देहा तिजोरी, भक्तीचा त ठेवा देहाती तिजोरी, भक्तीचा त ठेवा उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. अन हे काय सुरू केलंय तुम्ही?
हे आता आम्ही चालू केलं हे असंच गाणे बिणे म्हणायचे.
गाणे बिणे म्हणायचे, आपलं पोट भरायचं. चार चौघ लोक देवाचे पाय पडतेत, आम्हाला दक्षिणा देऊन जातेत आमच्या गाण्याच्यामुळे, यांच्यामुळं.
बा, हा खरंच राव स्किल आहे, तुम्ही ना खरंच उपयोग केला पाहिजे.
हा मग
आणि बसले बसले एवढे पैसे झाले.
मग काय
हा तुम्ही द्या ना काही ताई.
हा देते ना, देते ना.
काय काम धंदा नाही, काय नाही, मजेशीर खायचं प्यायचं आपलं.
अरे वा, चांगलंय चांगलंय. हा
तुम्हाला येड लागला का नाही नंदिनी ताई गाण्याचं, का गेलं निघून?
नाही ना, मी आता गातच आले आणि तुमचं
असं का?
अगं
ऐकलं तर मला
हा
बाई, 100 टाकले, लय मज्जा.
बसावंच लागलं. चांगलं चांगलं, येऊ का मग?
हा या हा
दुसऱ्या वेळेस परत टाका आल्यावर हा, देवाला हा,
हा हा, तुम्ही रोज इथंच आहे का आता?
या या, असं हा इथंच इथंच.
इथंच आहे.
बरं बरं.
ए किती झाले तरी? एक थांब थांब, 1 2 3 4 450 रुपये झालेत.
थांबा, तुम्ही नका मोजू. हा, 3, 4, 450 रुपये.
चला आता एक काम कर, हॉटेलात जाऊ आणि तिथं फुल जेवण करू.
हा
दार देवा आता उघडदार दे.
होय, भारी जेवण झालं बरं का आज, टंगाट एकदम.
हा होय.
हा एकच नंबर जेवण झालं.
बरं, एवढं उरलं लावून थोडं काय आता पण पोट भर.
नाही तू खाय आता, मग झालं आता उरलेले पैसे आपले हो एवढे संध्याकाळचं भागून जाईन आपलं हो.
हा, हॉटेलमध्ये जाऊ ना,
हा हॉटेलच जाऊ.
होईल का एवढ्याच्यात काय?
हा भागून जाते. आज दिवस जायचा आहे, गाणे म्हणायचे आहेत, पैसे येतील.
आणि तुम्ही किती चपात्या खाता?
हा आता दोघं आपण खाल्लं नाही का एकाच ताटात तरी मोजव चपात्या किती खातात.
चपात्या ते आहे. अरे ते नाही म्हणत बाबा मी तुम्हाला, हॉटेलमध्ये किती खाता
हॉटेलमध्ये खाईन 7, 8, 10 खाईन, काय होतंय त्याला, पोट काय कमी आहे काय?
एवढं? मग काय.
हो या या काय मेजर साहेब नमस्कार. गुजरने वाली हवा बता ला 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 ला. निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित लपलंय र कुणी माझ्या मनात लपलंय र, कुणी माझ्या मनात लपलंय र. का चाललात तुम्ही आलात म्हणून थोडं थांबा ना. वा काय छान दिसतंय, काय तुमचं मन हे भिजलेलं कशानं प्रेमानं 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 प्रेमानं. चला हट. निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित लपलंय र कुणी माझ्या मनात लपलंय र, कुणी माझ्या मनात लपलंय र, कुणी माझ्या मनात लपलंय र, कुणी माझ्या मनात लपलंय.
मस्त गाणे गातात तुम्ही गड्या.
मग
दोघं नवरा बायको.
नवरा बायको नाहीत आम्ही, आज व्हायचंय आमचं दोघाचं.
कोणत्या गावाचे?
आम्ही होय, आम्ही लांबच्या तिकडचे.
हां.
आम्ही गाणे म्हणत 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 आलो, ही मला मध्येच भेटली.
त्यांच्या गळ्यात तर मंगळसूत्र आहे.
हो, माझा ना घटस्फोट झालेला आहे भाऊ, आणि आम्हाला ना लग्न करायचंय दोघांना.
हं. असं.
हा, चालता फिरता भेटलो आम्ही दोघं.
दोघांना लग्न करायचं आम्हाला.
चांगली जोडी आहे दोघाची.
जुडी काय आमचं व्हायचं आज लग्न.
येऊ का मग?
हा, या या या.
हा या या मत झाली तरी आता.
किती झाले हो?
चालते का आता पुढच्या गावात?
जाऊ ना मग.
हा चाल उठ मग. ती घे पदरात बांधून घे, नाही तर तशीच घे ताट.
नाही नाही, हातात घेऊन चला ते मी.
चाल तशी का चाल.
बाई, कुठे गेली माझी आई? किती वेळची शोधून राहिले, पाय दुखायला. हो, ऐका ना दीदी.
हो, बोला ना.
माझ्या आईला बघितलं का कुठं?
तुमच्या आईला?
हा, हे बघा ही.
काय नाव गाव त्यांचं काय? ही एक सेकंड हा. अरे यांना मी आमच्या गावातला बाबळ्या आहे ना, मंदिराजवळ बसला होता गाणे गात, त्याच्यासोबत बसलेले होते, भीक मागत होते.
हा. हा, हे का माणसं संग?
हा, माणसासोबत लई गोडागोडीत होते ते.
हा का?
हा, मला वाटलं का बायकोच आहे बाबळ्याची.
बर बर. मग कुठे आहेत आता?
बाबळ्याचा आता तिकडनं गेला होता, माहित नाही आता कुठे गेला. तुम्ही थोडं पुढे जा, शोधा, तिकडे भेटेल तो. गाणे म्हणत होता वाजत वाजत.
बर बर, चालेल.
चालतंय, शोधा, येते मी.
हा. काय बाई, ते म्हणते गाणे म्हणत होता नाही का, माणसं संग होती. ओ, ऐका ना, ऐका ना, माझ्या आईला बघितलं का हो तुम्ही?
बोल.
लय वेळची शोधू राहिले मी.
कोण, काय नाव, गाव काही?
हे बघा ही.
हे तर आत्ता पूर्वी मी बघितलं.
चला बरं, दाखवा बरं कुठं आहे.
चल रे.
हा, हे ते.
अयो मम्मी, अगं कुठं फिरून राहिली तू?
चल. मम्मी
4 दिवसापासून सापडते तुला.
हा काय ते पप्पा
मम्मी
काय पप्पा?
म्हणजे होणार आहे पप्पा.
अगं तू लग्न केलं काय?
नाही केलं अजून, करायचं.
म्हणजे तू कोण आहे?
अहो तुम्हाला तर कळायला पाहिजे ना, माझ्या आईच्या डोक्यावर परिणाम झालाय.
म्हणजे तू हिची पोरगी आहे काय?
मग
हा, माय पोरगी ती निकिता.
हा
हा.
काय बाई, काही सांगितलं नाही ना.
अरे हिने काहीच सांगितलं नाही.
अहो मी काय सांगते, तिच्या डोक्यावर थोडा परिणाम आहे.
नाही नाही, मग मला नाही करायचं हिच्या सगळं लग्न आता.
अहो अहो ऐका ना, जाऊ नका. आई
ऐ,
नाही नाही हट.
आई ती वाई ती पोरगी बरं आहे ना,
तू काय
नाही नाही, मला नाही लग्न करायचं.
ताण नाही राहायचं आपल्याला.
हा हा.
काय येडे हो तुम्ही?
पैसे कुठून आणले नी?
ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, ये क्या हुआ, कैसे हुआ? हा? खरंच पोरगी.
अय बाई, हे कोणाचे पैसे मम्मी?
अगं माय पैसे ते गाणं म्हणत होते तिथं मंदिरापाशी गोळा केले आम्ही.
मला काही समजाना नेमकं चाललं काय इथं. मी 4 दिवसापासून तुला शिवा सापडते, साऱ्या गावांनी हिंडते पाय पाय.
आम्हाला जेवायला जायचंय हॉटेलमध्ये, आपल्याला जेवायला.
हा तू जा आता जेवायला.
बाई, हे बाई, चल घरी.
तिला घेऊन
बाय तू प्यायला घेऊन जाय, मला काही हिच्या संग लग्न नाही करायचं.
हा हा,
तू जाय तिकडं, मी जातो इकडं.
नका जाऊ ना, चला ना.
चल चल गपचूप.
जाय ढळ.